नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय पंजाबी फेमस डिश, ती म्हणजे राजमा चावल. अगदी भन्नाट अशी ही डिश इथे तयार होते. यासोबत कोणत्याही डाळीची, वरणाची गरज भासत नाही किंवा दुसऱ्या भाजीचीही गरज भासत नाही. तर कशी केली पटकन पाहूयात. इथे मी पाव किलो लाल राजमा घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही दुसरा राजमा घेतला तरीही चालेल, पण हा ना पटकन भिजतो, त्यामुळे शक्यतो मी हा वापरते. रात्री याला स्वच्छ धुवून घेतला मी आणि रात्रभर हा पाण्याने भिजवून घेतलेला आहे. तर इथे छान राजमा भिजला गेला, आता याला फोडणी देऊया. तर एका कुकरमध्ये मी एक चमचा तेल घेतलेला आहे. तेल तापलं की यामध्ये दोन लवंगा, एक इंच दालचिनी, एक मसाला वेलची, दोन हिरव्या वेलच्या, दोन तमालपत्र घेतलेली आहेत. आता हे खडे मसाले मिनिटभरासाठी तेलावर छान परतवून घ्यायचे. आता यामध्ये जातील आपले भिजलेले जे इथे राजमा घेतलेला आहे तो आपण यामध्ये घालून घेऊयात. राजमा देखील आता इथे ना छान दोन ते तीन मिनिटांसाठी तेलावर व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आपले जे खडे मसाले देखील यामध्ये आहेत त्याचा छान स्वाद इथे उतरतो, त्यामुळे व्यवस्थित असे तेलावर दोन ते तीन मिनिटांसाठी राजमा परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालते. चवीपुरतं म्हणण्यापेक्षा इथे राजमा शिजण्यासाठी मी अर्धा चमचा मीठ घातले, नंतर आपल्याला पुन्हा मीठ घालायचंच आहे. आता राजम्याच्या वर पाणी येईल इतपत पाणी घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून इथे मी चार शिट्ट्या करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या कुकरच्या किती शिट्ट्यांमध्ये कडधान्य शिजतं त्याप्रमाणे शिजवून घ्यायचं. आता शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण राईसची तयारी करूया. तर इथे हा लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतलेला आहे मी, हा एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. आता तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा तीन ते चार वेळा पाण्याने, म्हणजे काही डस्ट असेल ती निघून जाईल. तर इथे मी हा चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता तांदळाच्या वर पाणी येईल इतपत पाणी घालायचं आहे आणि अर्धा तास आपल्याला हा तांदूळ भिजवून घ्यायचा आहे. तर तांदूळ भिजतोय तोवर आपण आता बाकीच्या मसाल्यांची वगैरे तयारी करूयात. असं side by one by one केलं की फटाफट आपला स्वयंपाक तयार होतो. तर इथे आता वाटपाची तयारी करते. दोन कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे, याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. कांद्याची पेस्ट देखील तयार आहे, काढून घेऊयात. आता आपल्याला टोमॅटो प्युरी करायची आहे. तर यासाठी मी एक मोठा टोमॅटो घेतलेला, छोटे असतील तर दोन घ्या. त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या, एक चमचा आलं लसूण पेस्ट, सात ते आठ काळी मिरी, एक चमचा जिरं. आणि आता आपला कुकर थंड झालेला आहे, राजम्याच्या शिट्या झालेल्या आहेत, मिक्स करून घेते. आणि आता काय करायचं, यातला एक चमचा राजमा आपल्याला आपल्या वाटपात घ्यायचा आहे. तर हे बघा, राजमा व्यवस्थित शिजला गेलेला आहे चार शिट्ट्यांमध्ये. आता एक चमचा राजमा इथे घेते मी आपल्या मिक्सर जारमध्ये आणि याची छान फाईन पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. यामुळे ना आपल्या भाजीला छान असा घट्टपणा येतो खूप छान थिकनेस येतो. तर इथे ही पेस्ट करून घेतलेली आहे. आता पुन्हा आपल्या राईसकडे वळूया. तर आज हा राईस इथे मी पॅनमध्ये तुम्हाला करून दाखवते. अर्धा तास तांदूळ छान भिजला गेलाय. पॅनमध्ये एक चमचा तेल घेतलंय. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा जिरं घेतलंय. जिरं फुललं की यामध्ये एक इंच दालचिनीचा तुकडा घातलेला आहे आणि दोन लवंगा घेतल्यात मी. मिनिटभरासाठी तेलावर परतवून घ्यायचा आणि लगेचच आपला जो राईस आहे भिजवलेला तो यामध्ये घालून घ्यायचा. तर इथे आता हे तांदूळ जे आहेत ते व्यवस्थित तेलावर आपल्याला इथे परतवून घ्यायचे आहेत. साधारण दोन मिनिटभर इथे आपल्याला हे तांदूळ छान परतवून घ्यायचे आहेत. याने खूप छान स्वाद येतो आपल्या जिरा राईसला. तर इथे आता दोन मिनिटांसाठी मी परतवून घेतले आणि एक वाटी मी तांदूळ घेतलेला तर पाणी आपल्याला डबल घालायचं आहे. त्यामुळे इथे दोन वाट्या पाणी मी घालणार आहे. प्रमाण लक्षात ठेवा, एका वाटीला दोन वाट्या पाणी घालायचं म्हणजे डबल पाणी घालायचं आहे आपल्याला. जेवढे तांदूळ असतील त्याच्या डबल पाणी घालायचं आहे. आता याला फक्त एक उकळी येऊ द्यायची आहे. चवीनुसार मीठ घातलंय इथे मी एक चमचा मीठ घातलेला आहे. मिक्स करून घेते आणि या पाण्याला एक उकळी आणायची आहे आपल्याला. उकळी आली की नंतर आपल्याला इथे हा अगदी लो फ्लेमवर सात ते आठ मिनिटात आपला हा राईस इथे तयार होतो. जिरा राईस मस्त फळफळीत असा राईस इथे तयार होतो. आता यावर मी झाकण ठेवते. गॅस एकदम लो फ्लेम करणार आहे मी आणि आता याला सात ते आठ मिनिटं होऊ देणार आहे. आणि शक्यतो ना छोटा आपला गॅस असतो ना त्यावर ठेवायचा, कारण मोठ्या गॅसवर ठेवून तुम्ही कमी फ्लेम ठेवली तरीसुद्धा त्याची ती आच जी असते ती थोडीशी मोठीच लागते. त्यामुळे छोट्या गॅसवर ठेवून एकदम लो फ्लेमवर आपल्याला हा राईस इथे सात ते आठ मिनिटं शिजवून घ्यायचा. आणि तुम्ही बघू शकताय राईस किती छान शिजलेला आहे. दाणा अगदी मोकळा झालाय आणि मोठा राईस झालाय. जराही इथे तुटलेला झालेला नाहीये राईस आपला. मस्त असा राईस तयार आहे. आता आपल्या भाजीकडे वळूया पुन्हा. तर इथे एका कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान तापू द्यायचं. तेल तापलं की यामध्ये जी कांद्याची पेस्ट आहे ती आधी घालून घ्यायची. आणि कांद्याची पेस्ट इथे आता ना डार्क ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे, परतवून घ्यायची आहे. तर हे बघा छान असा इथे कलर आलेला आहे, डार्क ब्राऊन रंग आलेला आहे. आता यामध्ये मी जी आपण टोमॅटो प्युरी केलेली ती इथे मी घालून घेते. तर ही सगळी टोमॅटो प्युरी इथे घातलेली आहे, ती सुद्धा मिनिटभरासाठी मी परतवून घेते. टोमॅटोचा कच्चेपणा आपल्याला इथे घालवायचा आहे, तर छान तेलावर परतवून घ्यायचा आणि दोन मिनिटं झाकण ठेवून ह्याला मी चांगली वाफ काढणार आहे, म्हणजे टोमॅटोचा कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल. तर इथे दोन मिनिटांसाठी मी वाफ देणार आहे. तर हे बघा टोमॅटो अगदी छान शिजला गेलाय आपला, मस्त बाजूने तेल सुटलेलं दिसतंय. पुन्हा एकदा परतवून घेते. असं स्टेप बाय स्टेप तुम्ही केलं ना मी दाखवल्याप्रमाणे खरंच पटकन हा जो पदार्थ आहे आपला राजमा चावलचा तो तयार होतो. तर इथे आता परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये मसाले घालते मी.
तर पाव चमचा हिंग घालते, त्याचबरोबर एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा इथे मी लाल काश्मीरी पावडर घेतलेली आहे, याने रंग सुरेख येतो. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि एक चमचा इथे मी धणे पावडर घेतलेली आहे. आता हे सगळे मसाले छान मिक्स करून घेऊयात. मसाले जळू नयेत म्हणून पाणी घालते, पण पाणी मी राजम्याचं जे पाणी आहे तेच इथे घातलेलं आहे, दुसरं पाणी नाही घेतलंय. तर इथे आता छान परतवून घेऊयात मसाले आपले आणि पुन्हा आता दोन मिनिटांसाठी मी यावर झाकण ठेवणार आहे, कारण ते सगळे मसाले एकजीव होतात. तर इथे आता सगळे मसाले मी छान परतवून घेतलेत, मस्त असा सुगंध सुटलाय मसाल्यांचा. आणि पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत हे मसाले आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. मसाले जितके छान आपण परततो ना खमंग एकदम, तितकीच आपल्या भाजीची चव दुपटीने वाढते. तर इथे आता छान मसाले मी परतवून घेतलेले आहेत. आता यामध्ये जाईल आपला शिजवलेला राजमा. तर तो पाण्यासकट सगळा राजमा इथे घालायचा आहे आणि फार याला ना आळू द्यायचं नाही, फार घट्ट करायचं नाही, कारण नंतर थोड्या वेळाने ती आपोआप घट्ट होत जाते भाजी आणि आपल्याला हे राईससोबत खायचं आहे, त्यामुळे कॉम्बिनेशन तसं मिळून येण्यासाठी आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सी इथे ठेवायची आहे. चवीनुसार मीठ ॲड केलं आहे मी, मिक्स करून घेतले आणि पुन्हा आता एक पाच मिनिटांसाठी इथे मी झाकण ठेवते. तर हे बघा छान अशी उकळी आलेली आहे आणि खूप भारी इथे आपला हा राजमा तयार झालेला आहे. आता काय करायचंय, ऑलमोस्ट आपला राजमा झालेला आहे. सगळ्यात शेवटी इथे आता मी भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे आणि मिक्स करून घेऊयात. आणि आता आपल्याला गॅस बंद करून पुढची प्रोसिजर करायची आहे. तर इथे आता गॅस बंद करते मी आणि इथे अर्धा चमचा फक्त मी गरम मसाला, अर्धा चमचा कसुरी मेथी आणि एक चमचा इथे मी तूप घातलेला आहे. गॅस बंद करून लगेचच वर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्याने पूर्ण तो जो स्वाद आहे मसाल्यांचा, गरम मसाला, कसुरी मेथी आणि जे तूप घातलं याचा स्वाद खूप छान उतरतो त्या भाजीमध्ये. तुम्ही बघू शकताय किती सुंदर तवंग दिसतोय आणि खूप भारी असा हा राजमा इथे तयार होतो.
इथे ही मस्त अशी डिश आपली तयार झालेली आहे. राजमा आणि चावल अप्रतिम अशी डिश तयार झालेली आहे. माझी खात्री आहे तुम्हाला ही नक्की आवडेल. तर ही पंजाबी डिश एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.